सर एक तक्रार प्राप्त आहे काही तुम्ही राहायच्या यायच्या आधी या बांगल्या बद्दल साहित्य गेलेलं आहे चोरीला गेलंय कोण घेऊन गेले काय सगळं नाही बघा मी स्पष्ट सांगतो दोन महिन्यापूर्वी आयुक्त तिथून गेले राजर भोसले साहेब आणि असं कुठलाही माहिती जे काही असं एस्टॅब्लिश इन्फॉर्मेशन नाही आहे एक्झॅक्टली काय माहिती आहे कोणाला म्हणजे बरोबर हे नाही आहे त्या त्या धारे त्यांना इनडायरेक्टली बदनाम करणे हे चुकीचं आहे बिकॉज मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो या पंगल्याला काय होता आम्हाला काहीच माहिती नाही आम्ही जेव्हा इथे आलो आम्ही आमच्याकडे भरपूर साहित्य होतात कारण मी नऊ वर्ष राहिलेलं आहे जिल्हाधिकारी म्हणून तसंच दिल्लीमध्ये आमच्याकडे नित्य सामान आहे की हे सगळे हे आमच्या घरमध्येच आम, झाला सेट थोडाफार काही आवश्यकताप्रमाणे किचनचं काम काही हॉलचं काम आम्ही करून घेतलं माझं काय म्हणणं आहे की जर सामान इथून निघून गेला असेल तर कुठे गेला त्याच्या कुणालाही काही माहीत नाही शेवटी याच्यामध्ये जबाबदार जे आहे आपले भवन विभागचे जे काही अभियंता ज्यांच्यावर देखरेखची जबाबदारी ते जबाबदार आहेत मी काही पूर्वीचे आयुक्त किंवा आताचे आयुक्त किंवा हे सगळे विषयच नाही ज्या माणसावर या भवनाची जबाबदारी आहे त्याच्या मेंटेनन्सची त्यांना सांगायला पाहिजे ना की आपण किती सामान आणले होते त्याचे रिकॉर्ड कुठे आहे ते कुठे गेला हाच विषय आहे आणि त्याच्या चौकशी मी करतो आता बरोबर सीसीटीव्ही सीसीटीव्ही पण आपली इथे लागले त्याच्यामध्ये ते ठीक आहे ना मी त्याच्या एक चौकशी करून नक्कीच माहिती देतो विद्युत विभागाने जे आहे ते इतर साहित्य आणि इतर साहित्यासाठी वीस लाखाची निविदाची प्रक्रिया निविदाची प्रक्रिया असं साहित्य ऐका ना नवीन नवीन आता मी जेव्हा मी जॉईन झालो असा कुठलाही असा सामान घेतला नाही ज्यासाठी निविदाची गरज आहे आणि वीस लाखाची निविदा ते मी विचारतो नेमके काय त्यांनी वीस लाखाचं सामान घेतलं है आज आज हे सगळे प्रश्न तुमच्यावर अपेक्षा आहे पुणेकरांची ही पारदर्शकता पाहिजे ना हे म्हणतात विद्युत विभागाची जबाबदारी नाही महापालिका बनवून म्हणतात आम्ही करतो बरोबर कसं आहे कसं आहे इथे आपल्या प्रशासकीय कामकाजमध्ये बऱ्याच ठिकाणी प्रॉब्लेम्स आहे हा पण एक नवीनच प्रॉब्लेम समोर आला ते मी करतो बरोबर